नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडको घरांसाठीच्या नोंदणीला अखेर मुदतवाढ मिळालेली आहे. तर ही मुदतवाढ पंधरा दिवसांची आहे. सिडको महामंडळाने माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेतून सव्वीस हजार घरांच्या सोडत प्रक्रियेला अजून पंधरा दिवसांची मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव सिडको प्रशासनाच्या विचाराधीन होता आणि या योजनेसाठी अकरा डिसेंबर म्हणजेच बुधवारपर्यंत अर्ज नोंदणीची अंतिम मुदत होती. परंतु अर्ज नोंदणीसाठी अनेक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी ही मुदतवाढ मिळावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अद्याप सिडको प्रशासनाने यावर अंतिम निर्णय घेतला नव्हता, तरी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल हे यावर बुधवारी निर्णय घेतील असे सिडकोच्या विश्वसनीय सूत्रांकडून सांगितले जात होते आणि शेवटी आज बुधवारी हा निर्णय घेऊन पंधरा दिवसांची मुदतवाढ दिलेली आहे. तर तुम्ही चेक करू शकता सिडकोच्या वेबसाईटवर माझे पसंतीचे सिडकोचे घर ऑनलाईन नोंदणीसाठी मुदतवाढ आता सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस नोंदणीचा शेवटचा दिवस. म्हणजेच आता ही पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, म्हणजे सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही नाव नोंदणी करू शकता. माझ्या पसंतीचे सिडको घर या सोडत प्रक्रियेत नवी मुंबईतील वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली या विविध नोडमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटाकरिता सव्वीस हजार घर सोडत प्रक्रियेतून नागरिकांना मिळणार आहेत. सो पुन्हा एकदा पंधरा दिवसांची मुदतवाढ या सिडको घरांसाठी मिळालेली आहे. हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.